तर प्रश्न असा आहे की गणपतीचा उत्सव तो गणेशोत्सव, रामाचा रामनवमी, हनुमानाचा हनुमान जयंती, दत्ताचा दत्त जयंती, शिवाचा महाशिवरात्र, तर मग देवीच्या उत्सवाला आम्ही नवरात्र का बरं म्हणतो? Isn't that unfair with all the devis? <laughs> हे होत नाही तोपर्यंत अश्विनी नवरात्र, शारदीय नवरात्र, अशुभनाशिनी नवरात्र, अरे बापरे नवरात्र नेमकी आहेत तरी किती? हे होत नाही तोपर्यंत नव म्हणजे काय? म्हणजे नव वर्षाभिनंदन मधला नव का नवमी मधला नव? आणि हे सॉर्ट आउट होत नाही तोपर्यंत पुढचा प्रश्न रात्र. Come on guys, give me a break. आम्ही सूर्योपासक आहोत, आम्ही रात्र सेलिब्रेट करतो का? अरे हे होत नाही तोपर्यंत पुढचा प्रश्न येतो, अरे नवरात्र आम्ही सेलिब्रेट करतो, देवीचा उत्सव करतो, तर मग रामलीलेचे प्रयोग आम्हाला का पाहायला मिळतात? आणि मुळात नवरात्र आम्ही सेलिब्रेट का करतो? <laughs> असे असंख्य प्रश्न आहेत मित्रांनो, आणि अनेक प्रश्नांची उकल आपण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. तेव्हा नमस्कार, मी Rajesh Chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. सगळ्यात पहिल्यांदा अश्विन महिन्यामध्ये ही नवरात्र येते म्हणून ही अश्विन नवरात्र, शरद ऋतूमध्ये येते म्हणून ही शारदीय नवरात्र. आता गंमत अशी आहे की जेव्हा अश्विन महिना भारतामध्ये असतो तेव्हा भारतामध्ये शरद ऋतू असतो, it's a autumn, right? आणि म्हणून ती शारदीय नवरात्र. पण जगभरात इतरत्र तो सीझन नसतो, त्याच्यामुळे जगभरातल्या इतर देशात जेव्हा सेलिब्रेट केली जाते तेव्हा तिला अश्विन नवरात्रच म्हणावं, शारदीय नवरात्र म्हणू नये, अनलेस शरद ऋतू तिकडे चालू असेल तर. आता राहता राहिली अशुभ नाशिनी नवरात्र. अरे बापरे, हे काय आता प्रकरण आहे? तर ॲज it sounds मित्रांनो, अशुभ नाशिनी, तिने अशुभाचा नाश केला. ह्या देवीच्या कार्याचे दोन प्रभाव आहेत, एक शुभाचं वर्धन, शुभाचं क्रिएशन आणि अशुभाचं निर्दळणं. तर ह्या ठिकाणी जेव्हा आपण ठिकठिकाणी रामलीलेचे प्रयोग पाहतो तेव्हा दसऱ्याच्या दिवशी काय होतं, लंकेश दहन होतं, राईट? का? कारण या नवरात्रीमध्येच रामाने रावणाचा वध केला, अर्थात अशुभ नष्ट झालं, राईट? आणि म्हणून ही अशुभ नाशिनी नवरात्र. इन अपोज टू जी चैत्र महिन्यामध्ये येते, गुढीपाडव्याला सुरुवात होते आणि जी रामनवमीपर्यंत चालते ती शुभंकरा नवरात्र. कारण अर्थातच तिकडे शुभ उत्पन्न झालं. काय? एकतर सृष्टी उत्पन्न झाली गुढीपाडव्याच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला, म्हणजे मानवामधला सगळ्यात हायेस्ट ग्रेडचं प्रॉडक्ट निर्माण झालं चैत्र नवरात्रीमध्ये, म्हणून ती शुभंकरा आणि अशुभ नाशिनी. ओके, तर ही नवरात्र तीन वेगवेगळ्या नावांनी का ओळखली जाते हे आपण पाहिलं. आता येऊया ही नवरात्र सेलिब्रेट का करतात आणि मुळात या नवरात्रीचं आणि रामाचं कनेक्शन काय. तर मित्रांनो, मला आपल्याला सांगू द्या, इथे आपण जे सेलिब्रेट करतो तो अवतार जो आहे महिषासूर मर्दिनीचा, तो कुठला आहे? रामवरदायिनी दुर्गा. अरे बापरे, हे काय प्रकरण आहे आता? <laughs> तर मित्रांनो, जेव्हा राम रावण युद्ध सुरू झालं तेव्हा अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी रणांगणावरती प्रथम ती महिषासूरमर्दिनी प्रकट झाली आणि तिने रामाला वर दिला, तुझा विजय होईल म्हणून. आणि त्यानंतर पंचमीच्या दिवशी ललिता पंचमी आपण सेलिब्रेट करतो, कारण या दिवशी ती लीलाग्राही अवतार धारण केला त्या भक्त मातेने आणि ती सीतेजवळ गेली. कशाला? या राम रावण युद्धाचं लाईव्ह टेलिकास्ट करण्याकरता. जसं संजयानी धृतराष्ट्राला महाभारत सांगितलं, तसंच ह्या ललितानी सीतेला लाईव्ह अपडेट्स दिले राम आणि रावण युद्धाचे. हे झालं पंचमीला. ऑल्सो काकासूर हा जो आहे त्याचा वध केला ह्या आदिमातेनी याच दिवशी. अष्टमीच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला. नवमीच्या दिवशी सीतामाईनी अग्निदिव्य केलं आणि ती लखलखत्या अशी came out in flying colours, तिचं धगधगतं पातिव्रत्याचं तेज आहे त्याच्यासमोर अग्नीनेही हात टेकले. आणि ह्या कृतज्ञतेचं प्रमाण म्हणून, कारण ती आदिमाता जेव्हा रावणाचा वध झाला तेव्हा ती रणांगणावरती अवतरली. तिने ह्या सगळ्यांना अर्थात राम, लक्ष्मण आणि सीता सगळ्यांना आपल्या हातामधलं मधु पाजलं त्यांचा श्रम परिहार करण्याकरता. आणि तिने इथे तो विजय मंत्र उद्घोषित केला. कुठला? रामो राजमणी सदा विजयते, अर्थात रामाचा आणि रामनामाचा नेहमी विजय होईल. आणि ह्याच्यामुळे मित्रांनो राम नाम जे आहे हे तारक मंत्र बनलं. आपण अजूनही म्हणतो रामबाण उपाय, राईट? सो the benchmark, जो हमखास चालणार, हमखास आपलं काम करणार असा कुठला उपाय आहे तर रामबाण उपाय. कारण रामाचा बाण कधीच व्यर्थ जात नाही, कारण त्याला प्रत्यक्ष त्या राम वरदायिनी दुर्गेचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि म्हणून हे जो दुर्गेचा अवतार आहे त्याला सुद्धा काय म्हणतात? राम वरदायिनी दुर्गा. आणि म्हणून तिची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत आणि बिभीषण या पाच जणांनी मिळून नवमीच्या दिवशी ह्या आदिमातेचं, या राम वरदायिनी दुर्गेचं वज्रमंडल पीठ पूजन केलं. आणि त्याकरता हनुमंतानी, प्रत्यक्ष हनुमंतानी आपल्या हाताने या आदिमातेची, त्या अष्टादशभुजा आदिमातेची मूर्ती बनवली मातीपासून आणि त्याचं पूजन केलं. हे प्रथम असं पूजन आहे, मूर्तीचं पूजन केलेलं आहे या आदिमातेचं. आणि तेव्हापासून अश्विन प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत नऊ रात्र अर्थात या आदिमातेचा उत्सव करण्याची प्रथा सुरू झाली. आणि म्हणून मित्रांनो पॅरलली जेव्हा इथे नवरात्र चालते तेव्हा त्याला पॅरलल रामलीलेचे प्रयोग होतात. आणि दहावा दिवस कुठला? दसरा. <laughs> आता आपण त्याला दसरा म्हणतो, पण दसऱ्याचा अर्थ काय मित्रांनो? दसऱ्याला काही व्युत्पत्ती आहे का? त्याला काही संधी आहे का? तर काही नाही. मग दसरा शब्द आला कुठून? तर दसरा हा हिंदीमधला अपभ्रंश आहे. हिंदीमध्ये आपण म्हणतो दशहरा, राईट? तर या दशहराचं मराठी व्हर्जन म्हणजे दसरा.
अन्यथा आपण मराठी लोकांनी त्याला विजयादशमी असं म्हणायला हवं, कारण दशमी ही तिथी आहे, त्या दिवशी आपण हा सेलिब्रेट करतो. आणि काय सेलिब्रेट करतो? विजय सेलिब्रेट करतो. कसला विजय? रामाचा विजय रावणावरती, शुभाचा विजय अशुभावरती, सद्गुणांचा विजय दुर्गुणांवरती, भावाचा विजय अभावावरती. हा विजय आपण सेलिब्रेट करतो दशमीच्या दिवशी, म्हणून ती झाली विजयादशमी. आता पुढच्या प्रश्नाकडे येऊया. रात्र का बरं? <laughs> म्हणजे आपल्याकडे जर असं गणित आहे, सातच्याच घरात भाऊ, सातच्याच सगळ्यांनी घरी यायचं, रात्री आम्ही बाहेर हिंडायला सुद्धा जात नाही. We are we the सूर्योपासक, we the Vedic followers are not in good terms with रात्र. आपण म्हणतो रात्र वैऱ्याची आहे, रात्रीचं खेळ चाले, म्हणजे रात्रीत काहीतरी गडबड गडबड चालते बाबा. दिवसा ढवळ्या सगळी शुभ कार्य होतात आणि सगळी अशुभ कार्य जी आहेत ती रात्रीच्या अंधारात करतात. आणि हे जे रात्री ॲक्टिव्हिस्ट होतात, रात्रीचे ॲक्टिव्हिस्ट, त्यांना आम्ही काय म्हणतो? निशाचर. म्हणजेच कोण? सगळे राक्षस, राईट? जे सगळे अशुभ मार्गी आहेत ते निशाचर आहेत, त्यांना आम्ही रेफर करतो. पण नवरात्रीमध्ये आम्ही देवीचा जागर करतो. अरे असं कसं? <laughs> How is this contradicting? आपण हे ड्युअल स्टँडर्ड कसं आहे? How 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 you guys double standard? तर मित्रांनो, इथे गंमत अशी आहे की रात्र म्हणजे काय? तर रात्र म्हणजे अभाव. कसला अभाव? प्रकाशाचा अभाव. सूर्य, आम्ही सूर्योपासक आहोत, आमचं अधिष्ठान सूर्य आहे, आणि जेव्हा सूर्य नाही तेव्हा रात्र आहे. चंद्राचं असणं हे रात्रीचं वैशिष्ट्य नाही आहे, हा रात्रीचा कॅरेक्टरिस्टिक नाही आहे, परफॉर्मन्स क्रायटेरिया नाही आहे. रात्रीचा परफॉर्मन्स क्रायटेरिया काय आहे? सूर्याचं नसणं, राईट? म्हणजेच काय, तिथे अभाव आहे. म्हणजेच रात्र काय दर्शवतं? रात्र अभाव दर्शवतं. आणि नवरात्रीमध्ये अशी ताकद आहे मित्रांनो, या नऊ दिवस त्या परमेश्वरीचं तत्व म्हणजेच काय, शक्ती. ती काय आहे? आधी शक्ती आहे, राईट? तिचे शक्ती आम्ही सेलिब्रेट करतो. जे देवीचे उपासक आहेत त्यांना काय म्हणतात? शाक्त, शाक्त संप्रदाय. अर्थात ही शक्तीचं तत्व जे आहे ते इतकं या संचरत असतं या पृथ्वीवरती की इथे या अभावाचं सुद्धा रूपांतर भावात होऊ शकतं. कधी? जेव्हा मी रात्रीचा दिवस करतो तेव्हा. म्हणजेच काय, ह्याच्यातच आपल्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे. काय पुढचा प्रश्न? गरबा. आम्ही गरबा खेळतो म्हणजे नेमकं काय करतो? गरबा मुळात हा शब्द आला कुठून? गरबा या शब्दाला काही अर्थ आहे का? तर नाही, कारण गरबा हा अपभ्रंश आहे. It's a version two three four five. कसलं? गर्भ.
Sorry guys, I'm not being rude, I'm just being cautious of the time.
कारण आपला विषय जो आहे तो आपल्याला वेळेच्या मर्यादेमध्ये ठेवायचा आहे आणि हे तुमचं सजेशन आहे आणि ते सजेशन सर आखोपर. तेव्हा हा विषय आपण पुढे न जाता, I know एका इंटरेस्टिंग वळणावरती सगळं आलेलो आहोत आणि मी असंच हँगिंग सोडतो आहे, बट I promise you पुढचा episode would be equally interesting, जिथे आपण पाहणार आहोत गर्भ आणि गरबा आणि हे सगळं प्रकरण काय आहे. आणि गरबा हा एक नृत्य प्रकार नसून हा एक भक्तीचा प्रकार आहे, ते कसं काय, त्याचं रात्रीचं काय कनेक्शन आहे, हे सगळं आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. सो स्टे ट्यून आणि विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विषय आपल्याला कसा वाटला, आपला अभिप्राय कमेंटमध्ये लिहून मला जरूर कळवा. आणखी कुठल्या विषयावरती आपल्याला माहिती जाणून घ्यायला आवडेल देवीविषयी ओव्हरऑल, तर प्लीज मला कमेंट करून कळवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. See you in the next episode.